मित्रांनो सध्या देशभरात सर्वात जास्त चर्चा होत असेल तर ती म्हणजे अयोध्येतील जप करत असतानाच एका महिलेसोबत चमत्कार घडला हा चमत्कार पाहून प्रत्येक जण आश्चर्यचकित झाला आहे नक्की असं काय घडले चला पाहूया या व्हिडिओ मध्ये मित्रांनो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता कि महिला घरात देवासमोर बसली आहे जय श्रीराम जय श्रीराम असा राम नामाचा जप करत आहेत इतक्यात देवाच्या तिथं एक लंगड माकड येतं ते माकड हळूहळू रामनामाचा जप करणाऱ्या त्या महिलेच्या जवळ येतं तिच्या मांडीवर बसतं आणि तिला मिठी मारतं एखाद्या मुलाने आपल्या आईच्या कुशीत जाऊन तिला बिलगावं अगदी तसंच हे माकड त्या महिले महिलेला बिलगतं महिलेला दाटून येत ती रडू लागते पण रामनामाचा जप सुरूच ठेवते माकडही तिच्या मांडीवर शांत बसून राहतं महिला आपल्या मुलाप्रमाणे त्याच्या पाठीवरून हात फिरवते रामनामाचा जप करत असतानाच अचानक एक माकड घरात येतं आणि चमत्कार घडतो सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा 你的意思？Yes.